समाजसाधना न्यूज, समाजहितासाठी सदैव अग्रेसर.
तब्बल 30 लाखात खवले मांजर विक्रीसाठी माहूर शहरात आलेल्या पाच जणांना वनविभागाच्या पथकानं गुप्त कारवाईमध्ये ताब्यात घेतले. ही धडक कारवाई मंगळवारी रात्री उशिरा करण्यात आली आहे. आरोपींकडून एक जिवंत खवले मांजर, एक कार आणि एक दुचाकी वाहन जप्त करण्यात आले आहे. वन्यजीव गुन्हे नियंत्रण विभाग, मुंबई यांच्या गोपनीय माहितीनुसार नांदेड वनविभागानं सापळा रचला. उपवनसंरक्षक केशव वाभळे आणि किनवट सहाय्यक वनसंरक्षक किरण चव्हाण यांच्या मार्गदर्शनाखाली माहूरचे वनपरिक्षेत्र अधिकारी रोहित जाधव आणि प्रमोद राठोड यांनी डमी ग्राहकाच्या माध्यमातून आरोपींशी संपर्क साधला. नियोजित ठिकाणी कारमधून आरोपी खवले मांजर घेऊन आल्यानंतर पथकानं धाड टाकली आणि सर्वांना जेरबंद केलंय. या प्रकरणी रुपेश मारोतराव चेणेकर, बाळू ढोकळे, माधव ढोकळे, आनंद भालेराव, जयदीप राठोड या पाच जणांविरुद्ध वन्यजीव संरक्षण अधिनियम 1972 अंतर्गत गुन्हा दाखल करून अटक करण्यात आली आहे. खवले मांजर हे अधिनियमातील अनुसूचित 1 मधील प्राणी असून त्याची तस्करी अथवा शिकार केल्यास 3 ते 7 वर्षांची शिक्षा होऊ शकते. वन विभागानं या प्रकरणी कठोर कारवाई करत आरोपींना तुरुंगात डांबले.
आपल्या परिसरातील महत्त्वाच्या बातम्या पाहण्यासाठी आमच्या समाजसाधना न्यूज चॅनलला यूट्यूबवर सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉन प्रेस करा.